लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पेठ तालुक्यातील कुंभाळे, कायरे, सादरपाडा, सावर्णा, बोरीची बारी आदी भागातील गावांमध्ये चिकनगुनिया सदृश्य आजारानं शेकडो रुग्ण अंथरुणाला खिळून आहेत. सर्वप्रथम गेल्या दोन महिन्यांपासून कुंभाळे गावातील नागरिकांना हातपाय, कंबर दुखणे, काही प्रमाणात ताप येणे आदी लक्षणं असल्याचं ग्रामस्थ सांगतात. मात्र येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन उपचार घेतले, परंतु काही सुधारणा होत नसल्यानं काहींनी खाजगी रुग्णालयात जाऊन औषधोपचार केले, परंतु एक ते दीड महिन्यापासून त्यातीलच काही रुग्णांना आता पायी चालणं देखील अवघड झालेलं आहे. आता याच आजाराचे रुग्ण शेजारील सावर्णा, सादरपाडा, बोरीची बारी परिसरात वाढू लागलेले असून आरोग्य विभागानं संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.